kolhapur साऊंडचा जर विषय निघाला तर या मंडळाचं नाव घेतलंच पाहिजे. पिवळा निळा अशी त्याची ओळख आहे आणि त्यालाच म्हणतात P T M, पाटाकडील तालीम मंडळ. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमचा आमचा सर्वांचा मी ओमकार पुन्हा एकदा घेऊन आलो नवीन ब्लॉग. तर हा ब्लॉग आहे पाटाकडील तालीम मंडळाच्या आगमनाचा.
तर नुकताच बिंदू चौकात आलतो. आता समोरनं पीटीएमचा गणपती आलाय, आगमन आलंय त्याचं पण, ते पण आगमन.
गणपतीचा महादेवाचा गणपती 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 किती सांगू मी देवाची
मी गेलो होतो तेव्हा नुकताच बाप्पाचं सजावट सुरू होती आणि पुढं पण मी बाप्पांचं संपूर्ण दर्शन दाखवणार आहे. आता साऊंड बघा त्यांचा कसा होता.
चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव.
थोडं टेस्टिंग झाल्यावर त्यांनी ॲक्च्युअल त्यांचा साऊंड लावले ते बघा.
पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला आगला.
तेच त्यांचं ढोल पथक पण होतं, तर ते होतं सिद्धेश्वर जयसिंगपूर, ते पण मस्त वाजवते.
कडील तालीम मंडळाचा गणपती आहे समोरचा आणि त्याच्या मागच आहे महागणपती.
महागणपतीचे दर्शनचा पण ब्लॉग मी यूट्यूबवर अपलोड केला आहे, तो पण बघा.
गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर, हे गजानन, हे गजानन.
से कम किसी से कम किसी से कम हम है kolhapur के kolhapur के P T M P T M.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.